नमस्कार, आत्ता आपण आहे चोपडज पूल ते चोपडज गाव या जाणाऱ्या रस्त्यावर. तर ह्या रस्त्याची जी कंडिशन आहे, इतका रस्ता खराब झालेला आहे की इथं अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. लागोपाठ ॲक्सिडेंटची मालिका इथं सुरू आहे. आत्ता हॉस्पिटलमध्ये पण काही जण ॲडमिट आहेत. तर ह्याच्यामुळं इथील ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की आता ह्याच्यावर त्यांची काय भूमिका आहे.
नमस्कार, मी अझर तांबोळी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेश संघटक सचिव. गेली एक वर्ष, 1 ते 1.5 वर्ष झाला हा रस्ता मंजूर झालेला असून वारंवार 1.5 वर्षापासून याचं काम चालू केलं होतं.
5 वर्ष झालं, 5 वर्ष.
तर त्या कामामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी ते काम थांबवलं. त्याच्यानंतर म्हटले पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये आम्ही प्रत्यक्षात दादांची गाठ घेतली. दादांनी त्यांना स्पष्ट आदेश दिले होते की तुम्ही लवकरात लवकर हे काम संपवून टाका, कारण की स्वतः दादांनी ह्या रस्त्याची व्हिजिट केली होती मुर्टीला ज्यावेळेस दादा कार्यक्रमासाठी आले होते त्यावेळेस. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टरांना कॉल केला तर कॉन्ट्रॅक्टर बोलतात 2 दिवसामध्ये काम चालू करतो. प्रशासनाला PWDकडे गेले तर ते म्हणतात 2 दिवसामध्ये काम चालू करतो. हे सगळा कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनाचा संगनमताने हा सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे. त्याच्यामध्ये काल रात्री 20-22 वर्षाचा मुलगा आमच्या गावातला गाडेकरांचा, त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. असेच असंख्य ॲक्सिडेंट झालेले आहेत गावामध्ये. काही लोक 1-1 2-2 महिने ॲडमिट होते, काही लोक म्हणजे मरता मरता वाचलेत अक्षरशः लोक. अशी सगळी परिस्थिती असताना ह्या तालुक्याचे आमदार आपल्या maharashtra राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यांनी भरभरून निधी दिलेला असतानाही प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर दोन्ही मिळून ह्या गावाची दुरावस्था झालेली असून बी लक्ष देत नाही. तरी ह्या माध्यमातून आम्ही आज प्रशासनाला सगळ्यांना एक आव्हान केलेलं आहे, अल्टिमेटम दिलेला आहे की जर तुम्ही रविवारपर्यंत जर हे काम करून चालू केलं नाही तर आम्ही रविवारी सकाळी ठीक 11 वाजता या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि जोपर्यंत हा रस्त्याचं काम चालू होत नाही तोपर्यंत आसपासच्या गावामधील आणि चोपडजमधील एकही व्यक्ती इथून हलणार नाही, असे आम्ही स्पष्ट त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे.
या रस्त्यांच्या खड्ड्यांमुळं व ही जी खडे पडलेली ह्याच्यामुळं एक 2-3 दिवसांपूर्वी ज्यांचा अपघात झाला ते स्वतः इथं आहेत, इम्रान खान ॲडव्होकेट, त्यांच्याशी पण आपण बोलूया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट इम्रान खान. हा संपूर्ण प्रकार जो आहे, हा संपूर्ण प्रकार हा मलिदा गँगचा आहे. 5 वर्षापूर्वी या रस्त्याचं काम चालू झालं, परंतु अद्याप काम पूर्ण झालेलं नाही आहे. आम्ही ग्रामस्थ, मी स्वतः वैयक्तिक, आम्ही वेळोवेळी तक्रारी, अर्ज, विनंत्या करून PWDकडे पाठपुरावा करून या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परंतु अद्याप काम पूर्ण झालेलं नाही आहे. मी स्वतः PWD, police प्रशासन यांच्याकडे अर्ज देऊन इथं अपघातांची मालिका सुरू आहे यासाठी पाठपुरावा करत असताना माझा स्वतःचा रविवारी 30 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी अपघात झालेला आहे.
कालही एक गाडेकर म्हणून आहेत, त्यांचा अपघात झालेला आहे. त्यापूर्वीही 3-4 अपघात इथे झालेले आहेत. police प्रशासनाकडे PWDने अर्ज दिलेला आहे, त्यासंबंधी ठेकेदारांवर कारवाई होणं अपेक्षित आहे, परंतु अद्यापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही, कामही झालेलं नाही. आणि रस्त्याची जर आपण अवस्था पाहिली तर अतिशय दयनीय आहे. रोज इथं अपघात होत आहेत आणि आता प्रशासन काही इथं जीव जाण्याचा म्हणजे लोकांचा जीव जाण्याचा वाट पाहतंय काय असंच आम्हाला वाटतंय. आणि त्यामुळं आम्ही रविवारपासून या ठिकाणी आंदोलन पुकारणार आहे आणि जर रस्त्याचं काम रविवारपर्यंत सुरू झालं नाही आणि ते लवकरात लवकर पूर्ण केलं नाही तर रस्ताच आम्ही बंद करणार आहे.
नमस्ते, मी उमेश निवृत्ती गायकवाड, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत काम आहे. गेले 2 वर्षापासून chopdaj ते मुर्टी हा रस्ता मंजूर असताना देखील फक्त chopdaj गावठाण ते मुर्टी या ठिकाणचाच रस्ता त्या ठेकेदाराने काम पूर्ण केलेलं आहे आणि सदरचा हा रस्ता chopdaj पूल ते chopdaj गावठाणपर्यंतचा रस्ता आज तागायत तो खड्डेमय अवस्थेत पडून आहे. वारंवार या प्रशासनाला सांगून देखील स्वतः राष्ट्रवादी युवकचे प्रदेशचे हे आजर तांबोळे हे देखील अजितदादा पवार यांच्याकडे यांनी पाठपुरावा केला आणि त्यानंतर अजितदादा पवारांनी आदेश दिल्यानंतर हा रस्त्याचं काम चालू झालं. साईडपट्टीचे काम सध्या उकरून ती भरली गेली, परंतु ते आता पूर्ण खडी उकरलेली दिसते, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याने शाळेतील मुलं जाय करत असतात. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी ऊस ने आण करण्यासाठी रविवारचा बाजार असतो. वारंवार या रस्त्याला घटना अशा ॲक्सिडेंटच्या घडत आहेत, तरी पण याची दखल घेतली जात नाही. विशाल पाटील PWDC यांना देखील वारंवार सांगून देखील याची दखल घेतली गेली नाही, म्हणून आजर तांबोळे व इतर आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, भाजपचे आणि गावातील ग्रामस्थ हे सगळे मिळून रविवारी याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात जन आक्रोश म्हणून या ठिकाणी रस्ता रोको करणार आहेत. जर रविवारपर्यंत हे काम न झाले तर मोठ्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल. हे PWDने दक्षता घ्यावी याची एवढीच मी कळकळीने सांगतो.
मी संदीप हनुमंत गाडेकर, सामाजिक कार्यकर्ता. आमचे लोकनेते नामदार अजितदादा पवार यांनी स्वतः होऊन हा रस्ता बघण्यासाठी स्वतः इथं आलेले होते. त्याच्यानंतर baramati त त्यांनी हे काम कोणाकडे रे असं म्हणून हे काम त्वरित चालू करा आणि लवकर पूर्ण करा अशा सूचना देऊन देखील प्रशासन ह्याच्याकडे डोळझाक करते. आमच्या गावातील रोज दिसाड ॲक्सिडेंट होत्यात. एखादा होतकरू मुलाचा पाय जाणं, ही जाणं, भविष्याचं आर्थिक त्याच्या आयुष्याचं नुकसान करणं एवढं घातक वळण ह्या रस्त्याला लागलेलं आहे. आणि वाहतूक मात्र बघितली तर सारखीच चालू असते, कारण आम्हाला कुठली बी वस्तू आणायची म्हणलं तर वडगावशिवाय पर्याय नसतो आणि हा आमचा वडगावला जाण्याचा मेन रस्ता आहे. तर आत्तापर्यंत जवळजवळ 7-8-10 ॲक्सिडेंट एवढ्या महिन्यात झालेत.
तर प्रशासनाने ह्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही रस्ता रोको करून जोपर्यंत रस्ता चालू होणार नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही.
दत्तात्रय बाळासो धुमाळ, चोपडा जितका रहिवासी आहे मी आणि जवळजवळ 8 ते 9 महिने झाले ह्या रस्त्याची कसलीही सुधारणा कालही नव्हती, आत्ताही नाही आणि उद्या पण असणार नाही. मला काय गॅरंटी नाही की बाबा होईलच म्हणून, पण इथे जे ॲक्सिडेंट होतात तिथं परत पडतात. आम्ही आलो की गाडी इकडच्या बाजूला घ्यायची का तिकडच्या बाजूला घ्यायची नक्की रस्त्यानं कळाना, नक्की घ्यायची कुठं. बरं इकडं जर केलं तर इकडं तुमची साईड पट्टी पण चांगली नाही. त्यापेक्षा एक तर काय करा, सगळाच अक्काच्या अक्का डांबर दिसतं नाही, सगळं काढून टाका. प्रत्येक वेळी चोपडजच हे मागास मागास मागास. प्रत्येक वेळेस तुम्ही आमच्याकडेच कशाला, चोपडजसाठी नका करू असं. फक्त एकच गाव तसं ठेवलं आहे, सगळ्यांकडे तुम्ही चांगले रोड केले आणि आमच्या का रोड ठेवला तसा, तेवढा रोड चांगला करा, हीच माझी नम्र विनंती तुम्हाला. आणि जर नसेल करायचं तर तसं डायरेक्ट काय करा, निवेदन द्या की आम्ही हा रोड करू शकत नाही, असं काहीतरी म्हणा. मग त्यावेळेस आम्ही काय होईल माहिती आहे का, आमचं मी समाधान होईल जरा की नाही म्हणलं ना डायरेक्ट माणूस, मग त्याच्याकडे परत बघायचं पण नाही.
मी अक्षय गाडेकर, chopdaj गावचा रहिवासी. या chopdaj गावात राहत असताना आजूबाजूच्या रोडची, ह्या मुर्टी ते chopdaj पुलाच्या रोडची अवस्था रोजची रोज बघतोय. अतिशय दयनीय अवस्था आहे या रोडची. गेली 4-5 वर्ष झाले हा रोड मंजूर असून माननीय आदरणीय आमचे लोकनेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी याच्यावरती लक्ष देऊन निधी टाकूनसुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरने वेळोवेळी दुर्लक्ष करून हा रोड गेली 2-4 वर्षापासून प्रलंबित ठेवलेला आहे. आणि ह्या प्रलंबित ठेवल्यामुळे ह्या रोडची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. ह्या रोडवरून प्रचंड प्रमाणात मोठी वाहतूक आहे. आपला सोमेश्वर कारखाना लगतच असून त्याचा पण ऊस ह्याच रोडने प्रचंड प्रमाणात वाहतूक होऊन जाते येथून. आणि बाकीचे तुम्ही आता जाताना येताना पाठीमागून बघतायच, रहदारी आणि वाहतूक प्रचंड प्रमाणात आहे. दर दिसाड म्हणलं तरी चालेल, 8-10 दिवसाला इथे ॲक्सिडेंट आहेत. माझ्याच भावकीतला चुलत्यांचा मुलगा गाडेकर, सोनू गाडेकर, त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. अक्षरशः म्हणजे जीव जाण्यावचनं फक्त राहिलेलं आहे, फ्रॅक्चर झालेलं आहे. त्याच्या आधीही गावातील 2-4 चौघांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत.
आणि भरपूर ॲक्सिडेंट असे झालेले आहेत की ते वाचलेले आहेत अक्षरशः. हा रोड लवकरात लवकर व्हावा आणि प्रशासनाने ह्याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा एक चोपडजकर म्हणून आणि एक सजग नागरिक म्हणून रविवारी हे आंदोलन मोठ्या प्रमाणात होऊन रस्ता रोको होणार आणि इथून कुठलीही वाहतूक होणार नाही, ह्याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि हा रोड त्वरित चालू करावा, हा त्या आदेश कॉन्ट्रॅक्टरला द्यावे.
हा चोपडजचा रस्ता मागच्या 2-3 वर्षांपासून असाच आहे. इथं ठेकेदार आणि ह्याच्यावर लक्ष ठेवणाऱ्या अधिकारी हे नक्की इथं लक्ष ठेवण्यासाठी नेमलेले आहेत, काम करण्यासाठी नेमलेले आहेत का फक्त आलेला निधी खाण्यासाठी नेमलेले आहेत, ह्याचा असा प्रश्न पडलेला आहे. कारण 3 वर्ष जर ही परिस्थिती असेल, आत्ता इथं बघताय तुम्ही की हा रस्ता एकतर मूळ रस्त्यावर खड्डे आणि इकडं परत साईड पट्टी नाही, हा सरळ खड्डा आहे. जर समोरनं गाडी आली तर दुसऱ्या गाडीला जायला रस्ता राहत नाही आणि जर ह्या साईड उतरलं, रस्त्याच्या खाली उतरलं तर खाली खडी आहे, त्याच्यावरनं गाडी घसरून अपघात होत्यात. असे बरेचसे ॲक्सिडेंट आत्तापर्यंत इथं झाले. पण आता जीव जायची वाट बघायची का नक्की? प्रशासन लोकांच्या जीविताशी खेळ करतंय का? आता ह्याच्यात जर कोणाला दुखापत झाली किंवा दुखापत तर झालेलीच आहे, पण जर कोणाची जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण? मग ह्यासाठी संबंधित ठेकेदार आणि संबंधित ह्याच्या जे अधिकारी नेमलेले आहेत हे ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत आणि लोकांच्या जीविताशी खेळ केला म्हणून ह्यांच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण हा अधिकार लोकांच्या जीविताशी खेळण्याचा अधिकार ह्यांना दिला कोणी? उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा याबाबत सांगितलं होतं की ह्या चोपडज रस्त्याचं काय आहे ते बघा, तरी सुद्धा पण हा रस्ता अजून असाच आहे. म्हणजे अजितदादांचं सुद्धा ह्या अधिकाऱ्यांना किंवा ठेकेदाराला ऐकायचं नाही का,
असा सवाल उपस्थित होत आहे.